चला, केक कापत आहेत अशा तऱ्हेने. Happy anniversary, anniversary, anniversary.
थांबा, मला मी खात नाही बरं आता.
हा,
हे बघा,
मी देत थांब बाबा.
नुसतं तोंडाला लावते, शहाणपणा कर.
हा
गडबड थांब की, गडबड करू नको, थांब की, गडबड करू नको, असे करते.
हा किती दे त्यांचा केक कापताना पण दंगा आहे. दंगा केक कापताना पण हे मोठं विशेष आहे. मी पप्पांना द्या खावा. अरे बापरे, हा ना. Guys, good morning, welcome to my new blog.
तुझी घ्या ना ते विठ्ठल बुवा मारशाप्पा रामाई.
असं आहे, साहेब येऊन व्यायामवर नाही असं येऊन बसतात. तर तुम्हा दोघांना लग्नाच्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
Thank you.
आता नुसत्या मोकळ्या शुभेच्छा द्या मला नुसत्या. काय आम्हाला आणले का भेट काय तरी?
तसंच करा, असंच करा. सर्व्हिसमधनं आता टाइम भेटतोय तरी असंच करा.
हां हां,
सर्व्हिसमधनं टाइम पहिला हॅपी बर्थडे आणि फिपी बर्थडे कुठलं काय नाही, सर्व्हिस फक्त मेन होती. आता भेटतात घरी तर तू पोरासनी टाइम भेटणार आई बाबाचा हॅपी बर्थडे करायला.
वारवा विषय लगेच बदलला.
काय बाई नाही, चुकीचं आहे.
टोमणा हा तुम्हाला होता, पण परत नंतर विषय बदललेला आहे.
मला
सर्व्हिसमधनं आधी पॉइंट आहे तिथं सर. हा चला चला, कुठं चला
चला चहा दे इकडं पटकन.
ये.
तर काय आता चालले फोटो प्रिंट, आणि इथं प्रिंट तर व्हायला लागलेलं आहे. इथं आयडेंटिटी फोटो काढलेला आहे.
हा
इथं एक रेडी आहे फोटो, फॅमिली फोटो, आणि इथं आयडेंटिटी फोटो रेडी आहे. तर चला, आज जरा काम आहे, बड्डे गिफ्ट पप्पांना सरप्राईज द्यायचं आहे मम्मी पप्पांना. बघूया. इथं केक तर रेडी आहे, घेतलेला आहे. आता सामान थोडं घेतो आणि मग जातो, आणि घरी गेल्यावर तुम्हाला भेटतो.
तू म्हणतेस की काय हो?
का आता काय झालं? हा बोला की आता.
हा, मी म्हणलं मला विचारलं हे म्हणले नाही घेऊन यांना ते सांगताय. हा
मग
काय म्हणलं, कशाला विनाकारण मोड हा सगळ्यांचा म्हणल्या संपले सगळे मग नाही, सगळे समागम असलं ते इंटरेस्ट आहे हो त्यात.
कशाला म्हणजे काय, कोणाचा मूड ऑफ? माझा तर नाही अजिबात. सगळे समाधान, कोण समाधान नाही?
हा न सगळे आता आपण नाही म्हणल्या दोघं तिघं तर काय ते ह्यात आहे का, त्यात आहे का?
समाधान कोण नाही? दोघं ते त्यांचे त्यांचे बसू द्या तिकडं, आपण आहे नाही तर
बारका नाही तर एवढा समोसे ते आणतो ना तसं.
संपला विषय. असू द्या, काय त्रास?
बरं चला, काय नाही, चला
ओके.
चला.
आज प्रोग्राम जोरदार दिसतो आहे. मी आवरून फ्रेश झालेलो आहे. इथं पप्पांचं बटाटे चिरण्याची प्रॅक्टिस सुरू आहे.
आम्हाला एवढं जमतंय
जमत नाही ना? चला, गरमागरम भाकरी, गरमागरम भजी, गरमागरम चपात्या, गरमागरम बटाटा भजी चालू आहे तिथं. इथं बघायचं रेडी आहे.
का एवढं कशासाठी आज काय आहे माझ्याकडे?
आज विशेष म्हणजे आज तुमच्या दोघांच्या लग्नांचा वाढदिवस.
हो मला हे देता का?
आम्ही इथंच पसरली सर मी भूका लग्या मेरे को, जल्दी कर दो.
ए बरोबर.
आज होईल का आवरून?
हे होणार नाही, हे बरोबर.
ए शिल्पी काढाय, तू पण शर्ट घाल की रे.
मेरा कुछ गरज नहीं है ना.
शिल्पी काढायची मध्ये
अरे बाप रे बाप, मॅडम आवरून तयार.
तर.
पैसे राहिले तर ठेवायचे, राहिले मागच काय.
तर आम्ही दोघं बसलेलो आहे इथं स्टिकची वाट बघत आणि पप्पाने उघडले स्टिक आम्हाला मिळणारच अशा तऱ्हेने ही पप्पांची प्लॅनिंग आहे. कारण का ते आता सांगतो तुम्हाला का कारण आहे. शेपूट का आलो तो येऊ आणि कशामुळे पप्पांनी एवढी तडजोड केलेली आहे. मी कुठं स्टिक खाऊ, कुठं काय करू मला समजेना, कसं करू मी आणि स्टिक मला मिळालं मी काय कसं खाऊ हेच मला कोडं पडले. अरे बापरा, जिबडीम जाटिंग आलं बापला, इकडं नाही तिकडं जायचे.
चल चल तिकडे
स्टिक आपल्याला पाहिजेलच. आणि बघ्या
चल, मी देतो. चल देतो, चल चल देतो, चल देतो, चल ये ये दे दे, चल चल देतो, चल
देते की त्या तोंडात दिला असता ते ते खाते
चल. चल.
गेले नाही. आता केक ठेवून कापू, ही पप्पांचा डोका आहे एक नंबरचा. चला केक आणू आणि मग दर्शन तुम्हाला केकचं करू.
चल.
तर पप्पांनी बसून तयार केलेलीच आहे एक नंबर. हा कटातच बसलेले आहेत आमचे राजेश साहेब आणि केकचं अनावरण केलेलं आहे. तर कसा केक वाटला मला जरूर कमेंटमध्ये सांगा. चुकीचं दाखवतो का? हां, उलटं दाखवलं मी. बापरे, कापू का म्हणतात पप्पा एकटाच.
त्यांचं वय एक तासभर लागणार, त्यांना वाटतं काय कार्यक्रम आहे का कुठं जायचं आहे.
ही आहे गुलाबाची फुले वर्ण बदाम मस्तपैकी करून ठेवलेला आहे. हे आपले साधे सिंपलचा डिझाईन आहे आणि मस्त तरी वाटतंय चांगलं छान छान. चला पप्पा तर रेडी झालेले आहेत. ते त्याला कशाला हात लावताय? बघायला हात लावला.
नाही बघ, नाही लावून.
मम्मी आलेले आहे नटून ठटून, गुलाबी साडी नाही जांभळी साडी घालून आलेली आहे. अरे बापरा, थांबा एक मिनिट. चला केक कापत आहेत अशा तऱ्हेने. Happy anniversary, anniversary,
थांबा, मला मी खात नाही बरं आता.
हा
हे बघा,
मी देत थांब बाबा.
नुसतं तोंडाचं तर लावते, शंकू
हा हे बघा,
गडबड थांब की, गडबड करू नको, थांब
नका
हा किती ते त्यांचं केक कापताना पण दंगा आहे.
की, गडबड करू नको, असे करते.
दंगा केक कापताना पण हे मोठं विशेष आहे. खावा की.
हां.
हा
थोडा जरा.
हे बघा, फोटोसाठी केलेलं आहे. खा तू खा, एन्जॉय कर. चला केक कापून झालेला आहे आणि सरप्राईज गिफ्ट दिलेलं आहे अशा तऱ्हेने पप्पांना. द्या खावा. अरे बापरे, अरे <laughs> <laughs> एकटंच वाजवा लागला टाळ्या.
त्याला काय कोण नाही, त्याला काय, त्याला इंटरेस्ट नाही बाहेर.
काय करायचं, आज दादा वहिनी येणार होते, पण सुनानं दिलं सासऱ्याला ना सासूला धोका
इंटरेस्ट नाही धोका, इंटरेस्ट
तू ये की,
धोका दिलेला आहे.
नाही, त्यामुळं
तू ये.
चला, मला खायला दिलेलं आहे, आता मी खातो.
सगळे असते तर जमलं असते असं.
हल्ला तर जेवायला सुरुवात केलेली आहे पप्पांनी. भेंडी बरोबर भाकरी, चपाती स्पेशल आज आहे.
मिरची घेऊन,
बटाटे भजी आहे, मिरची भजी इथे दिसते, कांदा भजी खाली आहे. आज भज्याचं स्पेशल लागलेलं आहे.
मिरची मिरची.
मिरची भजी, मिरची भजी पप्पा खाणार आहेत. घ्या मिरची भजी यातली. कालवण गरम होते, वरती भात असल. चला हे बघा, तोंड बघा, तोंड कसं झालंय. तेल इथं गरमागरम तेल आहे, हे लांब बाबा दे तिकडे फेकून तिकडे साईडला. चला जेऊया आणि मग तुम्हाला भेटूया. काय सेलिब्रेशन झालेलं आहे, जेवण झालेलं आहे. आता व्लॉगला संपवून पटकन झोपूया. जर तुम्हाला व्लॉग जर आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तब तक बाय गाईज.